डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर शहर हे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं शहर मानलं जातं. येथील अनेक अशा गोष्टी आहेत ज्यांना इतिहासामध्ये फार महत्त्व आहे. शहरातील पेटीट हायस्कूल समोर पाठक यांच्या घरामध्ये एकशे पन्नास वर्षांपूर्वी स्वामी विवेकानंद यांच्या हस्ते सिद्धिविनायक मूर्तीची स्थापना केली गेली होती. गणेशोत्सव काळामध्ये शहरातील असंख्य भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपतीची ओळख आहे. शिवाय हा गणपती उजव्या सोंडेचा आहे. तर चतुर्थीच्या दिवशी भाविकांची दर्शनासाठी इथं मोठी गर्दी होत असते. याविषयी पाठक यांनी माहिती दिली आहे.
संगमनेरमधील पेटीट हायस्कूलच्या समोर श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर, पुरातन गणेश मंदिर, श्री पाठक यांचं आराध्य दैवत. आज मी तुम्हाला याची माहिती सांगत आहे. शंभर ते दीडशे वर्षापूर्वीचं हे पुरातन मंदिर आहे. येथे पूर्वी श्री स्वामी विवेकानंद येथे पूजेला आलेले होते. नवसाला पावणारा गणपती हा सिद्धिविनायक गणेश मंदिर पाठक यांच्या घराण्याचं कुलदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. सर्व भक्त आपली मनोकामना पूर्ण करण्याकरता नवसाला पावणारा असा हा सिद्धिविनायक गणेश मंदिर. येथे सकाळ संध्याकाळ भक्तांची गर्दी असते. नवसाला पावणारा गणपती येथे दहा दिवस भक्तांची गर्दी आणि गणेश चतुर्थी, प्रत्येक संकष्टी चतुर्थीला भक्त आपली मनोकामना पूर्ण करण्याकरता या गणेश मंदिरात येतात. येथे सर्व उजव्या सोंडेचा गणपती असल्यामुळे इथे कडक दैवस्थान आहे. इथे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक विधी हा सोळ्या ओळ्यातच केलेला जातो. म्हणून हा उजव्या सोंडेचा पाठक यांचा श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे.
स्वामी विवेकानंद यांच्या हस्ते दीडशे वर्षांपूर्वी या सिद्धिविनायक गणपतीची स्थापना झाली होती. तर नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपतीची सर्वत्र ख्याती असल्यामुळं गणेश भक्तांचा मोठा विश्वास या बाप्पावर आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.